ए सोनाली, काय करते?
टोमॅटो घेते. आज आपल्याला मस्त अशी टोमॅटोची चटणी करायची, त्याच्यासाठी हे बघा छान मस्त लाल लाल बघून टोमॅटो घ्यायचे.
टोमॅटो चटणी.
हम्म. आता आपण कोथिंबीर घेऊ भाजीला थोडीशी.
राम राम मंडळी, स्वागत आहे गावरान चवमध्ये. मंडळी, आज तुम्हाला तर माहीत झालं की टोमॅटोची चटणी बनवायची, पण आमच्या इकडं ग्रामीण भागात मराठवाड्यामध्ये नेमका टोमॅटोची चटणी कशी बनवतात ते आज तुम्हाला तुमची वहिनी बनवून दाखवणार आहे. तर चुलीवरची टोमॅटो चटणी आहे आणि शेतात सकाळ सकाळ आलेलो आहेत बघा. तर मस्त गरमागरम टोमॅटोची चटणी आणि बाजरीच्या भाकरीचा बेत असणार आहे. तर मंडळी, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या वहिनीच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
टोमॅटोच्या चटणीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला मी दाखवते आता. हे आपण चार कांदे घेतले, तर लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय थोडासा, ही भिजून आपण मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि तेल आणि हे मसाले, आणि एवढे आपण टोमॅटो घेतलेले आहेत आणि ही कोथिंबीर. सगळ्यात अगोदर हे की टोमॅटोचे आपल्याला हे देठं काढून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो धुवून घ्यायचे आहेत. आता आपण धुवून घेतो. तर टोमॅटो धुवून घेतलेत आपण. आता टोमॅटो आपण चिरून घेऊ. हे बघा, टोमॅटो असे छान बारीक चिरून घ्यायचे मस्त. आता सगळे टोमॅटो आपण असे चिरून घेऊ. टोमॅटो चिरून झाले की आपल्याला कांदा पण असाच बारीक छान चिरून घ्यायचा आहे. कधी पण टोमॅटोची चटणी करताना चटणीला कांदा जास्त घालायचा, म्हणजे कांद्याने चटणीची छान चव लागते.
हे बघा, आमचा राजा पण आला इकडं. तुला खायची का टोमॅटो चटणी? हं? गेला सावलीला बसायला आता. त्याला पाणी टाकलं का त्यात?
हम्म.
काय रे, बस सावली तिकडं, बस बस तिथं, बस तिथं. स
बसा, बस खाली.
हम्म, बसला बसला बस तिथं.
आता आपण टोमॅटो चिरून घेतलाय. आता मस्त कांदा बारीक चिरून घेऊ. कांदा चिरून घेतलाय. हे आता आपण कोथंब कोथिंबीर पण चिरून घेऊ. कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे. आता बारीक चिरून घेऊ हिला. अशी मस्त बारीक चिरून घ्यायची.
चुलीला पण जाळ लागलाय छान आता.
चूल चांगली पेटली आहे. कढई मांडून घेऊत आपण आणि शेंगदाणे भाजून घेऊ. बघा, शेंगदाणे टाकलेत मी. आता आपले शेंगदाणे भाजते तर तोपर्यंत आपण लसूण सोलून घेऊ. हे बघा, शेतातला मी ताजा लसूण आणलेला आहे. हे आपण आता सोलून घेऊ. हे बघा, सगळं लसूण असं आपल्याला सोलून घ्यायचं आहे. हे वल्ला असल्यामुळं, ते ताजा लसूण असल्यामुळं हे पटकन सोलत नाही. जे आपला वाळ्या लसूण असतो ना, ते हातावर असा चोळला तरी पण निघतो. शेंगदाणे भाजलेत आपले. आता आपण शेंगदाणे उतरून घेऊ. हे बघा, आता लसूण सोलायचा झालाय आपला. आपण भाजीला हे वल्ला लसूण घालणार आहे इथं. कढई मांडली मी, त्याच्यामध्ये आपल्याला तेल ओतायचे. आपला जाळ पण चांगला लागलेला आहे. तेल तापलंय, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली आहे, थोडेसे जिरे टाकू. त्याच्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
आणि हे छान आता परतून घ्यायचं. कांदा आपला छान लालसर परतलाय, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आणि हे मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आपण एक कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता टाकू त्याच्यात. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊ. कढीपत्ता चांगला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता कांदा ते छान परतलाय, सगळं मिक्स झालंय. त्याच्यामध्ये आपल्याला ही भिजलेली डाळ टाकून द्यायची. टोमॅटोच्या चटणीमध्ये कधी पण भिजून मुगाची डाळ टाकायची, खायला छान लागते. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच आता मसाले टाकून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि मसाले टाकून घेतले तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा छान मिक्स झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. अगोदर मीठ नाही टाकलेलं, त्याच्यामुळे मी थोडं जास्त मीठ टाकून घेतलंय आणि छान असं मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि दोन चमचे आपण कांदा मसाला टाकलेला आहे. जसं लागेल तसं तिखट घ्यायचं. आम्हाला थोडं चरचरीतच लागतंय, त्याच्यामुळे मी तिखट जास्त घातलेलं आहे, थोडं लाल तिखट. आणि ही भाजी जास्त शिजून घ्यायची, म्हणजे शिजल्यावर छान लागते खायला. आता आपण शेंगदाणे कुटून घेऊ. तर शेंगदाणे जास्त मोठ्याला नाही कुटायचे, सुक्या भाजीला आबडधोबडच ठेवायचे. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण आणि शेंगदाणे मिक्स कुटायचे. तर आता आपण शेंगदाणे आणि लसूण टाकलेले आहेत. मध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट घातलाय. आता हे मिक्स करून घेऊ छान. हे बघा मस्त खमंग असा छान वास सुटलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी नाही घातलं तरी पण बघा छान पाणी सुटलं ह्याला खाली. आता ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आपली भाजी खायला तयार झालेली आहे. हे बघा मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे टोमॅटोची चटणी.
हे बघा मंडळी, एकदम गरमागरम चुलीवरची मसाला भाजी झालेली आहे. हे बघा मंडळी, एकदम चुलीवर गरमागरम अशी कांद्याची चटणी, टोमॅटोची आणि कांद्याची चटणी बनवलेली आहे. छान अशी भाजी झालेली आहे बघा. आणि आता हिचा आस्वाद घ्यायचा आपल्याला.
आता ह्याच्यासोबत खायला आपल्याला बाजरीच्या भाकरी केल्या. आता भाजी झाली, आता आपण खाली उतरून घेऊ.
वाड्यावर आता लय भूक लागली मला बी. तर मंडळी, टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे चुलीवरची एकदम गरमागरम. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे आस्वाद. तर या जेवायला मंडळी. तर हे बघा, आता मी हात धुवून लगेच जेवायला बसतो आणि तुम्हाला सांगतो कशी भाजी बनवली. तर तसं तर तुमची वहिनी लय सुगरण आहे भाजी बनवायला, एकदम छान असा स्वयंपाक बनवते. तर तुला नाही जेवायचं?
नाही, मी नंतर जेवण.
नंतर जेव ना थोडं.
नाही, छान अशी.
तर मंडळी बघूया कशी झाली भाजी. आणि एकदम गरमागरम बघा, वाफा निघाल्या फार.
आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी खायला.
हम्म काय बघायचं बघ, गरमागरम चुलीवरची तुमच्या सुगरण वहिनीने बनवलेली रेसिपी, आणि ती बी अशा थंडगार वातावरणात शेतामध्ये खायची म्हणजे मजाच वेगळी. तर मंडळी खरंच एक नंबर झालेली आहे. तर आता मला काय दम निघत नाही बघा, मी करतो जेवण. आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या वहिनीसाठी एक कमेंट नक्की करा.
आणि आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हम्म हे अजून टाक बरं थोडी. मंडळी भाजीच लय भारी झाली, बस एकदम छान आणि गरमागरम असल्यामुळं लय भारी लागते. तर मंडळी तुम्हाला आमचे गावरान चवचे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या वहिनीने सांगितल्याप्रमाणे जर फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. काही सजेशन असतील, काही चुका असतील तर नक्की सांगा बरं का. काही सुधारणा करायच्या असतील तर. आमचं कसं आहे, शेतकरी माणसं आहेत, शेतामध्ये व्हिडिओ बनवतो, काही चुका होत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी चला परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.